सर, बनवण्याचा कालावधी किती लागला असेल? 500 1000 वर्ष काय
तेच की. मग सर काय म्हणे माहिती का, पहिले आहे तर वरचं शिखर केलेलं आहे, परत खाली गेलेलं आहे.
ते कैलास मंदिर.
हा.
आज शुक्रवार 24 जानेवारी 25 लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिराच्या प्राथमिक विभागाच्या सहलीच्या माध्यमातून आम्ही शैक्षणिक सहलीचा एक भाग म्हणून ज्या विविध स्थळांना आम्ही भेटी देत आलेलो आहे, त्यापैकी जगप्रसिद्ध असणारे हे एक जिला जागतिक वारसा या ठिकाणी मिळालेला आहे, ते वेरूळची लेणी. 1951मध्ये भारत सरकारने यांना राष्ट्रीय दर्जा प्राप्त झाला. युनेस्कोने देखील याची दखल घेऊन संपूर्ण जगामध्ये हे अतिशय सुंदर असणारं स्थापत्याचा नमुना म्हणून जगामध्ये आज ही लेणी ओळखली जातात. अशी हे अखंड पाषाणामध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये कोरली गेलेली ही अखंड अशी लेणी. या ठिकाणी जवळजवळ 40 बौद्ध लेणी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचा एक अत्यंत सुंदर नमुना या ठिकाणी आपल्याला या स्तंभाच्या माध्यमातून दिसून येतो. अखंड असा असणारा हा पाषाण इसवी सन 5व्या शतकापासून ते 10व्या शतकापर्यंत या लेण्यांचं काम चालू होतं असं काही इतिहासामध्ये आपल्याला उल्लेख आढळतात. अशी सुंदर असणारी जगप्रसिद्ध भव्य दिव्य अखंड पाषाणात कोरलेली लेणी आज आमच्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष स्वरूपामध्ये या ठिकाणी पाहण्याचा योग आमच्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झाला. खरं तर हे एक जन्माला आल्यानंतर एक आपलं स्वप्न म्हणून आपण याच्याकडे पाहायला काय हरकत नाही. असं एक सुंदर असं ठिकाण आपल्या जवळ असणारं हे ठिकाण जन्माला येऊन किमान एक वेळ तर सर्वांनी पाहणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण या ठिकाणची कलाकुसर आणि या ठिकाणचं असणारं हे जे बांधकाम आहे ते पाहिल्यानंतर याच्यापेक्षा वेगळा आदर्श नमुना जगात काय असू शकतो हे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं की दुसरं जगात याच्यापेक्षा वेगळं आणि काही एखादं सुंदर असू शकतं.
असं आपल्याला या ठिकाणी सांगता येत नाही. असे इतके अफलातून असणारी ही लेणी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. हा बहुतेक मला वाटतं सभामंडप आहे. हे स्तंभ जर बघितले तर अखंड स्तंभ आहेत, फक्त त्यांना या ठिकाणी घडवण्याचं काम हे त्या काळामध्ये स्थापत्यकारांनी केलेलं आहे, किंबहुना त्या कलाकार मंडळींनी केलेलं आहे. या ठिकाणी किती लेणी आहेत बघा, एक, त्यानंतर ही दोन, ही तिसरी लेन, अखंड अशा उभ्या आडव्या अखंड एकसारख्या अशा लेणी या ठिकाणी दिसत आहेत. 4
तिकडे चार नाही, इकडे चार.
या महादेवाच्या पिंडीपासून इकडे 4 आणि तिकडे 4 अशा ह्या सुंदर अशा लेण्या या ठिकाणी आपल्याला मिळतात. हे जगप्रसिद्ध लेणी आपल्याला अगदी एकसारखे खांब आपल्याला स्तंभ या ठिकाणी बघायला मिळतात. नंदी या ठिकाणी आहे. अशी ही वेगवेगळी कलाकुसर आपल्याला आ वासून विचार करायला लावते. खूप सुंदर अशा प्रकारचं हे सर्व काम, कोरीव काम म्हणा, या ठिकाणची लेणी म्हणा, कलाकुसर म्हणा, ही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. म्हणून मला वाटतं किमान प्रत्येकाने एकदा का होईना या गोष्टी या ठिकाणी अनुभवल्या पाहिजेत, पाहिल्या पाहिजेत. आमची ही चौकस बुद्धीची प्रिया नेहमी सगळ्या गोष्टी माहीत करून घ्यायला मागते. अक्षरशः या ठिकाणी हे सर्व चित्र बघितल्यानंतर असं वाटतं की जन्माला आल्यानंतर किमान आपण या गोष्टी एकदा का होईना पाहिल्या पाहिजेत. डोळ्याचा अगदी पारणं फेडणाऱ्या अशा गोष्टी. तत्कालीन परिस्थितीमध्ये लोकांनी कोणत्याही प्रकारचे तंत्रज्ञान उपलब्ध नसताना अखंड पाषाण कोरून या ठिकाणी जी लेणी उभा केली आहे ती खरंच एक जगातलं आश्चर्य म्हणतात, ते नक्कीच या ठिकाणी सार्थ ठरतं मला वाटतं. या ठिकाणचं सभामंडप, या ठिकाणी कोरीव काम जर बघितलं तर आपल्या या स्थापत्याचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून या लेण्याकडे आपण निश्चितच आपण पाहतो आणि अतिशय सुंदर अशी ही लेणी आपल्याला भुरळ पाडतात. खूप छान.